नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्याकडे थंडी चालू झाली आणि आपली नदी पण खूप बारीक झाले, म्हणजे लहान झाले. आणि मित्रांनो, आज आपण नाईट fishing साठी आलो आहे. तर बघू मित्रांनो, आज आपल्याला किती मासे भेटतात. आणि मित्रांनो, आज आपण मासे जोडून असे ज्या पद्धतीने आपल्याला मासे पकडता येतील त्या पद्धतीने मित्रांनो आज आपण मासे पकडणार आहोत. तर बघू मित्रांनो, आता आलो तर आता आपल्याला किती मासे भेटतात हे तुम्हाला मी नंतर दाखवणार आहे. हे बघा मित्रांनो, आज आपल्या या ताईंच्या सांगण्यावरून आज आपण आलो, कारण त्यांना मित्रांनो खेकडे पाहिजे, तर त्यासाठी आज आपण नाईट fishing साठी आलो आहे. आणि मित्रांनो, आज आपण मच्छर जाळीसुद्धा घेऊन आलो, म्हणजे आपल्याला ज्या पद्धतीने मासे पकडता येते ती पद्धत आता आज आपण वापरणार आहोत. तर बघू मित्रांनो, आता आलो तर आपल्याला कोणत्या पद्धतीने मासे भेटतात, मासे खेकडे जे भेटतील ते मित्रांनो आज आपण उचलणार आहोत. आणि आपण आत्ता थोड्या दिशा खाली जाऊ, थोड्या खालच्या बाजूने जाऊ आणि तिकडनं बघू, सुरुवात करू. आपण खास शेवगे म्हणजे शेगा मासे असतात तेच जोडणार आहोत, कारण मित्रांनो आता नदी बारीक झाले आणि ते मासे जोडायला जरा सोपे पडतात. आणि ते कसे मित्रांनो जोडतात हे तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मित्रांनो, शेगा मासे पकडण्यासाठी ही पद्धत एकदम सोपी आहे.
मित्रांनो, आपण फायनली नदीवर पोहोचलो आता. आणि इथे आपण थोडेसे मासे मच्छरदाणीने पकडून बघू, बघू भेटतात काय. हे बघा मित्रांनो, हे वरती दिसतात, हे मोठाले जरा. हे मित्रांनो मासे हात पकडून बघू तर किती भेटतात ते बघू आता. मित्रांनो, आता आपण हलवून बघूया किती आता भेटतात आपण इथे.
कसं इथं धडपड धडपड करे.
थांब थांब, नाही नाही, सारखं बस इथे बेशी हो दुर्गा
हम्म.
धरून जाईल ते चालेल. अखे आलो काही
हा येतो का?
नाही काही आवड आहे.
त्यांना यात कारण तिच्या तुझ्या लागला. त्या नको जाव.
आल्या
ते आलं
आल्या का ना?
नाही, तिकडून जागा आहे.
नाही खूप पळाले.
कुणी कोण
त्या तिकडून पळाली ते.
ये इकडून. वरती ये दगड ठेवायचं होता.
जे मग एवढा आहे का?
हां
जे जे
आता सांगतो
आणि तुला मग सांगा जे म्हणून तिकडे ते तुम्ही काय करून काय करू ना आता किती
मग काय देख.
वहिनी तर या आत तुझ्या वहिनी ते धरते.
काय तर वा.
हो, ते दगडी ते ना, ते ना ते दगडी.
आली बाई ना
हम्म. मग मग आपण
वरती गवतीच्या ते
या इकडं.
आज ना.
हम्म.
निघता निघता डायरेक्ट.
गेला तिकडे एकदा आले आले कधी नाही दगडी बुडी अडकायला.
मित्रांनो आत्ता बऱ्यापैकी आल्यात. या या
तुमचं
हो बाय.
दादा पडला का तुमचा कसा काय पडला तेव्हा दगडी बुडी अडकायला जातात.
हे बघा मित्रांनो,
उडतील ना त्या पाणी येते ते काय देत.
आता आपल्याला मित्रांनो बऱ्यापैकी भेटले.
या काहीच नाही आता घरात जाताना.
हे बघा मित्रांनो, मस्तपैकी आता भेटले आपल्याला. आणि आता मित्रांनो असेच आपण मासे पकडणार आहोत. तर बघू आता तुम्हाला नंतर दाखवतो आपल्याला आता किती भेटतं ते.
आता जाते ना पहिल्या
असंच उडतील.
मग
ते
नाही ना असं बंद कर आता.
आणि त्या मुरल्या
बाबा
मळे
मला आला तर
आणि काय
आता मळे आहे.
काय अको इधर तसंच
तेटच ना
होते 50 घालू ना पहिल्या के होते
हे मळे आहेत म्हणजे
आणि ते मरे आहे.
नाही या मरिया.
या मुरिया का.
नाही इकडं मर्या मुसवया ना.
राहून दे ना चाललंच मग ना करू मंगून म्हण ना करू तिच्या पाडी एवढ्याच आहेत ना मरिया.
आले तर खोड आडवायस जाता जाता.
दूर जा ना मग आपलं या जेवण ये ना.
काय
जात.
मुरे
मुरई मग उडून गेला याक ना हो.
या असं मला मुरे आली आहेत होते.
हा त्याच सांगा
त्याला आलं.
पुढे मग आल्या ना
हां ते चालूच आहे अजून व्हिडिओ.
बरोबर.
कर मग. हे बघा मित्रांनो, किती मोठ्या साईजच्या मुऱ्या पण आहेत. एकदम मोठ्या साईजच्या मुऱ्या पण आपल्याला आहेत.
सोडा
कशी येते ना तुझ्या तिकडे ये. कवडी यावं आता.
अहो दोन हातात दोन ना मग कन्फ्यूज होतो काय फिरवू त्या.
दोन वाजून काय फिरत तरी इकडे.
आणि तातीवर हलवली हो वर टाक बनणार ना साधा हलवली ते.
व्हिडिओ तिकडं फोन फिरव का नको?
सांड काही नाही का आता पाडू पडत.
तू सांगा तिकडं
पाड नाही दादा आलं. तुझ्या तिकडे तिकडे होय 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 वरून धर ना वरून हो होय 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 नको होय नको होय नको.
काय तर नाही या
थांब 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 जा.
जेला
कोणते घ्या कोणतं नाही
हात हात जेला हात.
या आला ना मग तुझ्या आता तो ऐकवतो.
तू ऐकते. हा
म्हणता तो आहे बाबा.
काय
मित्रांनो इथं काही एवढं हे करून काही जमलं नाही, मासे नाही कुठे दिसत. हो.
निघून जातो ना. गुता जरा दगड आहे मोठी.
बघू मित्रांनो आता इथं किती भेटतात. इथं मित्रांनो खूप मेहनत करायला लागते.
उडता ना.
कुठे जाता इथं नाही काय काय
आणि का ओके
काय
मासा ते इथे इथे ये तिथं का नुसतं जाळी नुसतं राहील गेलं तिथे.
परत आता किती जाऊ. तर मित्रांनो बघू आता इथे किती जास्त करून तर मित्रांनो दगड दिसतात.
उचलताना जेल वाटतं ना, उचलताना हो येटून जात
चलो
ये ना दे.
चलो ये इकडे आपले पिशवी होते.
हा मग
मित्रांनो आपण एवढा मोठा त्याला घेऊन आलाय. आता बघू इथं आणि इथं
एक काटा
असं दे ना इथे एवढाच आपल्याला. हे बघा मित्रांनो इथे पण बऱ्यापैकी आहेत तसे.
ना शिंगाडा गेला,
चिंगाळी गेलं
दाखवता दाखव गेला. हाच नालू होती.
इथे मित्रांनो जास्त काही नाही मासे भेटले.
तिथं ना घुमते ते येते, घुमते ते.
अशी वडीत वडीत नाही पाहिजे वरती ना.
वरत ओढीचा नाही लागत, पण ते आता तुम्ही लेडीज पडतेत ना त्याच्यामुळं. चला मित्रांनो, आता दुसरीकडे आपण एकदा ट्राय करू, बघू तिकडे तरी भेटतात का. चला मित्रांनो, आता बघा याच्यामध्ये आता किती आहेत. झोपा महाल काय नाही केकड आहे. ठेव त्याला, पकड बरं असं
आता हात
तिकडं
कुठं
किती कुठं सांगते
पूजा धर ना.
मध्ये कसं धरलं दादा तो
अहो ते ना आणि धर
उडून दे, उडून दे, उडून दे.
धर.
जरा उठा बिया ते ना राहते का ते पाण्यात राहतात त्या
ये लवकर ये लवकर ये लवकर.
आता बरं ना. हे काय
ही बाजू तर उलट जास्तच भेटतात.
मित्रांनो, मेहनत होते पण मासे पण बऱ्यापैकी भेटतात. आता पण आपल्याला बऱ्यापैकी मासे भेटतात
ते नाही का बैल माझं कसं दे लवकर.
मित्रांनो. बघा मित्रांनो, थंडी पण भरपूर आहे आणि मासे पण बऱ्यापैकी भेटतात. बघा मित्रांनो, आता पण मुळे आपल्याला भरपूर मिळालं. अजून मित्रांनो आपण असे 4-5 वेळा करू आणि बघू किती आज अजून भेटतात ते. कारण मित्रांनो एकदम नदी बारीक झाली आहे, अटूक पाणी झालं आहे, त्याच्यामुळं मासे पटापट म्हणजे आपल्याला भरपूर भेटतात. बघा, आणि मुऱ्या पण मित्रांनो बऱ्यापैकी भेटतात ते.
काय सांग
आता जाम भेटला ना. आता याचे खाली जावा फुला खालतं जा बरं मोठे वाटतं.
पर गाड्या का लाल लाला
मग कशी कशाला राहतील त्या
डोळ्या काय असते
जर सोड बर.
ये ना
हां
तो ये देख ये ना.
पकड ये मोबाईल धर माने याच्यामध्ये आता.
त्यामुळे जास्त आपल्याकडे राहते मोबाईल तर बाय विचार.
चला मित्रांनो, आपल्याकडे थंडी भरपूर वाढली आता. तर आता मित्रांनो आपण घरी जाऊया आणि बघू घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो आपल्याला आज किती मासे भेटले ते. आता आपल्याला आज किती मासे भेटले ते. तू कशाला जाग आहे काय? हां बाळा झोप नाही तुला येत एवढा टाइम. मित्रांनो हे बघा, आपण जाळं पण सोबत घेतलं होतं पण ते आपल्याला टाकायला टाईम नाही भेटला. मित्रांनो जाळ्यालाच तेवढे मासे राहिलेत.
तुझे ना
आत नकला
या तोंड वास येत देवा नको लय गुतला आणि ते कसं काय <laughs> जोडलं गाडी
जोडू नाही दानी.
या काय गुतलं
चला आता बघू. हे बघा
आणि आता कोण म्हणते
बघू मित्रांनो, आज आपल्याला भरपूर मासे भेटलेत जोडून.
खरं ना या
मित्रांनो हे बघा, आज आपल्याला एवढे रात्रीचे जोडून मासे भेटलेत.
टोचची ना गाडी.
घे. बाबाकडे सोड्या भंगा लागले. कशी हुशार आहे. बाबाकडे सोडा धरायची.
तुझ्या गॅसवर.
मुरई कवडी धरायची.
मित्रांनो, आज आपण रात्रीचे मासे जोडायला ताईंसांना पहिल्यांदाच घेऊन गेलो होतो आणि वाटत नव्हतं मित्रांनो आपल्याला एवढी मासे भेटते. आणि मित्रांनो, थंडीमध्ये मासे जोडण्याची काय मजाच वेगळी असते, कारण थंडीमध्ये जे मासे वरती फिरतात म्हणजे टोकं वगैरे ते तर ते जोडून आपल्याला पटकन भेटतात. म्हणून आपण दरवर्षी पण मित्रांनो ही पद्धतीने मासे पकडतो. आणि मित्रांनो, तुम्हाला जर काही व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
बुडी आहे ना.
भेटू मित्रांनो पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.